नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय कराड वार्ता. मनसेच्या आंदोलनाला अखेर यश आले. भर पावसात एक तासहून अधिक काळ मनसेच्या कार्यकर्त्यांनी कराडच्या कोल्हापूर नाक्यावर आंदोलन केलं होतं, कारण कराडात प्रवेश करताना मोठ्या खड्ड्याच्या साम्राज्याला प्रवाशांना सामोरे जावं लागत होतं. या संदर्भात तसेच कोल्हापूर नाक्यावरून कराड शहरामध्ये आत येण्यासाठी जो रस्ता होता तो बंद करण्यात आलेला होता. तो रस्ता खुला करावा, तसेच खड्ड्याचं जे साम्राज्य आहे ते तात्काळ दुरुस्त करावे, या मागणीसाठी कराड तालुका मनसेचे अध्यक्ष दादा सिंगन आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले होते. भर पावसात त्यांनी एक तास आंदोलन केल्यानंतर उशिरा जागे झालेले अधिकारी सध्या कोल्हापूर नाक्यावर आलेले आहेत आणि आता त्यांनी दादा सिंगन यांच्या मागण्या ज्या आहेत, मनसेच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत आणि त्यांनी आता रस्ता खुला करण्यात आलेला आहे. एकंदरीत दादा सिंगन यांनी सामाजिक कार्यात दिलेला लढा, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं सहकार्य आणि मनसेच्या आंदोलनाला आलेलं यश हे नक्कीच कौतुकास्पद आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या कोल्हापूर नाक्याहून.
केव्हा करणार माणसं? एक तर मी तुम्हाला आज शाळा चालू झाली, काल पण आज शाळा चालू झाली, आम्ही तुम्हाला
हाईट बॅरियरचा विषय फक्त राहिला होता.
कुठला तुम्ही पर्याय बघा. आता वारुंगी पुलाखाली पाणी साचतंय, इथं पाणी साचतंय, जीव डोक्यात घेऊन प्रवासाने विद्यार्थ्यांनी जायचं का नाही? आमचं काय तुमच्या कंपनीला कधी विरोध केलाय का? तुमच्या कामाला विरोध केलाय का? आमच्या सुविधा द्या आम्हाला.
मान्य आहे, मी म्हणत नाही, थोडीशी असुविधा झाली असेल. आता आपण लगेच चालू करू.
कोल्हापूर नाक्यावर आपलं नाक्यावर आणि मलकापूर फाट्यावर, मलकापूर फाट्यावर पाक पुढे जावं लागतंय.
मलकापूर फाटा.
मलकापूर फाट्याच्या अलीकडे
नाही येता येत नाही.
साहेब, आम्हाला आंदोलन करायला काही वाटत नाही, परंतु लोकांनी किती त्रास
पण कसा विषय होतो? आपण राऊंड घेऊ, चला ना.
नाही, नाही, तुम्ही आता काय करा, करा ओपन, ओपन करा.
तिथलं ओपन करू की चला.
ओपन केल्याशिवाय आम्ही उठत नाही इथनं. हालत नाही आम्ही. ओपन करा तर हलतो, नाही तर हालत नाही.
आणि हे बघा, तुम्हाला तिकडे जाग्यावर नका, तिथून आत उठवा, तिथून बाहेर निघताय. मी म्हणत नाही
ते जे आपण क्लोज केलेलं आहे ना, ते ओपन करा. ते पिकेट गाडीला सांगा, जे हायड्रा आहे ना, हायड्राला सांगा, हायड्रा क्रेनला सांगा, ते जे बॅरियर आहेत ना, बॅरिकेशन ते काढून टाका. अहो, 88 87 बघतो हो, 88 87.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हरकत नाही, पण मला फक्त ते बोलायचं.
बरं का साहेब?
2 मिनिटं.
ऐका, तुम्हाला
अहो, 2 मिनिटं.
काढू नका बाहेर, दिसतंय ते.
ये, 2 मिनिटं.
इकडे या, या. कसं आहे, हे काम जर छोटं मोठं पुलाचं असतं आहे, 2 मिनिटं बोल, छोट्या मोठ्या पुलाचं असतं ना, आपण काही करून इकडून काढून तिकडे काढून ठेवलं असतं. एवढा मोठा पूल आहे. आपण पहिल्या चिपळूणमध्ये एक ऍक्सिडेंट झालेला आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही तर गेला पण आहे तुम्हाला वाटत नाही. त्या ठिकाणी कसं आहे, सुरक्षेच्या बाबतीत या गोष्टीमध्ये काळजी नाही घेतली. बघा, शेवटी मेकॅनिकल मशीन आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. फक्त आपला विषय एवढाच असतो की लोकांचा संपर्क त्याच्यामध्ये कमी व्हावा.
साहेब ऐका, माझं आता तुमचं ऐकलंय, आम्ही तुमच्या कामाला कधी विरोध केलाय नाही.
हा, 100%.
पहिली गोष्ट, आज 4 वर्ष झाला आम्ही टपवानी शोधत, पण किती बुक्क्या द्यायच्या आम्ही, आमचा जीव सुरक्षा 5 माणसं नाही साठी सांगा, आम्ही म्हणलो का तुम्हाला?
अहो शेवट राहिला आता, तीनच राहिला आता. सहकार्याशिवाय झालं नसतं
तरी पण तुम्ही
साहेब. साहेब बघा, आता त्याच्याबद्दल काय हेच नाही बिनगणित आहे, पण त्याच्यामध्ये काय ना बघताल ना की ही भरधाव वाहनं येतात ना, मागून ठोकूनच हे होतं, प्रॉब्लेम होतो.
आता मला सांगा,
हा रस्ता एका बाजूला बघा आपण स्लिप रोड सोडलेला आहे, लोकांच्या खड्ड्यामध्ये पण नको त्रास म्हणून स्लिप रोडवरनं खालतून गाड्या सोडायला लागतात.
आता तुम्ही इथं थांबाल का आणि खुलून द्या पण काय, तुम्ही एवढं करा आणि मलकापूर फाट्यावरचा निर्णय घ्या.
आता आहे करून देतो.
बस आमचं कुठेही तुम्हाला
मलकापूरचं मला फक्त मला एक 2 दिवस द्या का, ते पाईप वगैरे संदर्भातला विषय मी एकदा बोलतो की त्यांना जर साईड काढायचं काय करता येईल, एका बाजूला ठेवता येईल, कारण या बाजूचं पण ट्रॅफिक आपण सोडणार, दुसऱ्या बाजूचं पण ट्रॅफिक आपण सोडणार.
बरोबर. आता काय येतंय, आता धोकादायक होतंय, धापदिशी घुसतंय, मग टायराखाली गेल्यानंतर काय, मग लहान पोरं बिरं गेली तर काय करणार सांगा बघू.
म्हणून तर म्हटलं.
आता काय झालं ताई, मे महिना काही गेला.